नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मी Hadkar Teacher, Hadkar टीचरवर चॅनलवर परत एकदा आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आपण जो हिंदी भाषा अभ्यास हा जो लेसनचा हा जो टॉपिक चालू केला आहे, त्यामधला पुढचा सहायक क्रिया हा जो एक मार्कसाठी प्रश्न विचारला जातो, त्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. या अगोदरचे व्हिडिओ भाषा अभ्यास हिंदी संदर्भाचे लेक्चर नंबर एक ते चार माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आता आपण सहायक क्रिया या संदर्भात माहिती करून घेऊया. सहायक क्रिया म्हणजे काय? जो क्रिया कुछ विशेष भाव या अर्थ व्यक्त करने के लिए मुख्य क्रियाओं की सहायता करती है, उन्हें सहायक क्रिया कहते हैं. म्हणजेच काय, एक मेन क्रिया आणि एक त्याला सपोर्टिंग क्रिया अशी मिळून जी क्रिया, म्हणजे मेन क्रियेला जी क्रिया तुम्हाला अर्थपूर्ण करून देण्यासाठी वाक्यात उपयोग करत उपयोगी पडते, त्याला सहायक क्रिया असं म्हणतात. आता उदाहरण घ्यायचं झालं तर इथे उदाहरण दिलं आहे बघा त्यांनी. खूबसूरत समुद्र देखते ही समुंदर देखते ही मैं उससे लिपट गया. आता लिपट ही काय आहे? मेन क्रिया आहे, पण गया शब्द लावल्याशिवाय त्याला अर्थपूर्ण होणार नाही. म्हणजे लिपट जर आपण एवढंच वाक्य म्हटलं, खूबसूरत समंदर देखते ही मैं उसे लिपट, तर वाक्य पूर्ण होतं आहे का? अर्थपूर्ण वाक्य तयार होतं आहे का? तर नाही. मग गया ही त्याला लागणारी सहायक क्रिया आहे. म्हणजेच हिंदीमध्ये थोडक्यात लक्षात ठेवा, जर एक विधानार्थक वाक्य असेल तर सहायक क्रिया ही नेहमी असते शेवटी, मेन क्रियेच्या नंतर सहायक क्रिया असते. रोज सवेरे घुमा करो, घुमा ही मेन क्रिया आहे आणि त्याला सहायक क्रिया कुठली झाली? करो. लक्षात आलं असेल, एवढं हे सोपं आहे. टॅक्सी सडक पर तेजी से दौडने लगी, दौडणे ही मेन क्रिया आहे आणि लगी ही सहायक क्रिया आहे. अशा प्रकारे सहायक क्रिया आपण ओळखू शकतो. आणि एक्झामला विचारताना तुम्हाला प्रश्न असा विचारतात की सहायक क्रिया ओळखा आणि त्याचं प्रथम रूप लिहा, म्हणजे त्याची मूळ क्रिया काय आहे ती लिहा. म्हणजे आता इथे वाक्य बच्चे रेत में खेलने लगे, मग सहायक क्रिया क्रिया कुठली आहे? तर सहायक क्रिया लिहायची लगे आणि मूळ क्रिया लिहायची लगना. एवढंच तुम्हाला लिहायचं असतं आणि एक मार्क तुम्हाला मिळून जातो. मुझे दस दिन अस्पताल में रहना पडेगा, सहायक क्रिया कुठली आहे तर पडेगा आणि त्याचं मूळ रूप काय झालं? पडना. गाय को चारा देना चाहिए, सहायक क्रिया चाहिए आणि मूळ रूप त्याचं झालं चाहना. आप हमार हमारे घर में कुछ न पा सकेंगे, सकेंगे ही झाली सहाय सहायक क्रिया आणि त्याचं मूळ रूप झालं सकना. काकी मैं कलेवा कर चुका हूँ, चुकना ही सहायक क्रिया झाली आणि चुका ही सहायक क्रिया झाली आणि त्याचं मूळ रूप झालं चुकना. गोवा का नाम सुनते ही मन प्रसन्न हो गया, गया ही सहायक क्रिया झाली आणि गयाचं मूळ रूप काय आहे? जाना.
पुढे बघा, प्रतिदिन समय पर अपना काम किया करो. करो ही सहायक क्रिया झाली आणि त्याचं मूळ रूप आहे करना. मैं बड़ी कठिनाई से सिरचन को मना पाया. पायाचं मूळ रूप आहे पाना. कोई भी आए मैं चुपचाप पडा रहूंगा. रहूंगाचं मूळ रूप आहे रहना. अशा प्रकारे आपण सहायक क्रिया ओळखू शकतो आणि एक्झामला तुम्हाला सहायक क्रिया ओळखून त्याचं मूळ रूप रूप लिहायचं आहे. लगना, पढ़ना, चाहना, सकना, चुकना, जाना, करना, पाना, रहना, उठना, देना, बैठना, होना, बनना, डालना, लेना और चाहना आदि क्रियाओं का प्रयोग संयुक्त क्रियाओं में सहायक क्रियाओं से क्रियाओं के रूप में होता है. सहायक क्रियासाठी आपण एक क्ल्यू बघूया. जेव्हा सहायक क्रिया तुम्हाला देतात लगे आणि त्याचं मूळ रूप तुम्हाला लिहायचं असतं एक्झाममध्ये, मग लगेच्या शेवटी काय येणार बघा, म्हणजे लक्षात ठेवा की शेवटी ना हे येणारच. गिरेगा मूळ रूप गिरना, करो मूळ रूप करना, रहूंगा मूळ रूप रहना. अशा प्रकारे मूळ रूपला मूळ रूपला शेवटी ना हा प्रत्यय लागतोच, एवढं लक्षात ठेवा. त्याची काही उदाहरणं बघूया. सिरचन ऐसी शीतलपाटी तुम ही बना सकते हो. आता सकते हो, हो आणि हो वगैरे असे शब्द आलेत, शेवटी आला जर तुम्हाला क्रिया तर त्याच्या आधीचा शब्द हा सहायक क्रिया घ्यायचा. सकतेचं काय होणार? सकना. फलस्वरूप मेरी टांग टूट गई. गई मूळरूप जाना. करामत लक्ष्मी के सड़क पर ले आया. आया आना. गोवा का नाम सुनते ही मन खुश हो जाता है. है आलाय ना शेवटी, मग आधीचं काय घ्यायचं? जाता, जाना. पुढे बच्चे कुर्सी मेज पर चढ़कर खेलने लगे. लगे लगना. बच्चे रेत का घर बनाने में जुट गए. गए, गएचं काय होणार सांगा? जाना. पुढे बघा, गएचं गाणं नाही होणार, गएचं जाना होणार, एवढं लक्षात ठेवा इथे. मैंने तुम्हारे ब बदन के सारे गहने उतरवा लिए. लिए लेना. मजली भाभी से नहीं रहा गया. गए जाना, गया जाना. लेकिन ज़रा नाश्ता तो कर लीजिए. लीजिए लेना. लक्ष्मी को बेच दो. दो देना. आणि शेवटचं वाक्य इथे आहे, मानू रो रही है. रही है घ्यायचं नाही, रही रहना. अशा प्रकारे आपण सहायक रूप आणि बाजूला त्याचं मूळ रूप परीक्षेला लिहायचं असतं. संदर्भात पेपरमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो ते आता आपण इथे पाहूया. इथे प्रश्न कसा विचारला आहे बघा. निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य की सहायक क्रिया पहचान कर उसका मूल रूप लिखिए, एक गुण. म्हणजे दोन वाक्य दिली आहेत, त्यापैकी एकाचं तुम्हाला सहायक क्रिया लिहायची आहे आणि त्याची मूल क्रिया लिहायची आहे. फाटक से पहिले ही गाडी रोक दी. दी इथे तुम्ही लिहायचं आहे, सहायक क्रियाच्या जागी दी शब्द लिहायचा आहे आणि त्याची मूळ क्रिया काय झाली? देना. नौकरी के लिए आवेदन कर चुका. चुका हे सहायक क्रियामध्ये येणार आणि त्याचं मूळ रूप काय आहे? चुकणं. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न परीक्षेमध्ये सोडवायचा आहे.
ते की हा टॉपिक तुम्हाला नीट समजला असेल. अतिशय सोपा आहे. हा गुण एक गुण कुठेही घालवू नका. फक्त तुम्हाला सहायक क्रियाचं मूळ सहायक क्रिया लिहायची आहे आणि त्याचं मूळ रूप लिहायचं आहे आणि मूळ रूप कसं ओळखायचं यासाठी पण मी तुम्हाला क्ल्यू दिला आहे की शेवटी न ना हा शब्द येणार, त्यामुळे हे मार्क तुम्ही कुठेही घालवू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट करत नाहीत कोण, बघतात बरेच जणं. कमेंट करा म्हणजे मलाही कळेल की अजून काही सुधारणा करायला हव्यात किंवा तुम्हाला समजते की नाही ते. त्यामुळे कमेंट करा, बेल आयकन दाबून ठेवा म्हणजे पुढचे जे माझे व्हिडिओ येतील त्यांची नो नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि सबस्क्राईब करा जेणेकरून मला अधिकाधिक व्हिडिओ मिळ बनवायला चालना मिळेल. धन्यवाद. आणि शेअर करा इतरांशी आणि रिव्हिजन तर करतच राहा.